आणि फायनली आमची गाडी निघाली आहे. फायनली भाऊने अख्खी टेस्टिंग केलेली आहे. भाऊ, काय वाटलं तुला? वज्रेश्वरी आईच्या देवलाजवळ पोहोचलोय. आपल्याकडे पेड्यांची जिम्मेदारी आहे ती आपण. फायनली आमची दिदी आले. कोण आहे? निंजा. भूक लागले म्हणून नाश्ता करायला आलोय. हा हा हा. स्टेशन काढायला आलोय म्हणजे भावाला वार लागलं, लक्षात ठेवा सगळं. बघ, हीच घ्यायची आपल्याला. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. Good morning. मस्त आंघोळ करूया, आजच्या दिवसाला सुरुवात करूया मित्रांनो.
विसरलो.
फायनली निघतोय आता गाडी घ्यायला. चला बस, चल.
तिकडून कशी काय दिली?
हा, चिली पिली येताना बघू. पैसे घेतलं ना गाडी पेट्रोल टाकायला? उपट्या खाली स्वयं घेतलं. किती घेतलं? किती आहे? 50 रुपये. काय होईल आपला? हा, 50 रुपये पेट्रोल तरी येईल का? हे गाडी नाही घेऊन जायची आपल्या. ही गाडी जाईल का आपली? पण जाऊन आता ही गाडी नाही, दुसरी गाडी घेऊन जाऊ. ना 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 ना. मित्रांनो, निघालो. मित्रांनो, गाडीला आपले क्रूज कंट्रोल आहे. 43ला सेट केले.
आता हे वाडा तालुक्यात यायला हीच मोठी लपरी आहे. काय रस्ता ना काय काय. तो रस्ता आहे तांचा पारमधला. तिथे चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत आणि यांची अवस्था बघा काय आहे. हे जुवान परले सगळी खरं. फायनली आपण आता पोहोचलो आहे. आणि कंपनी सगळ्यात लास्टला आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या, अख्ख्या फार्मा कंपन्या आहेत. मग काय फालतूगिरी आहे काय माहीत. चार्जिंग पण जाम आहे काय, 77. पुन्हा मुंबईला जाऊन येऊ शकतो. तो समोर जो गेट दिसतो त्या गेटमध्ये जायचं आपल्याला. ठीक आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. ही गाडी इथं लावायची आहे. आपली गाडी इथं कोपऱ्यात असेल कुठेतरी. ही काय इथं लावले? पासवर्ड कोण बदललं? फायनली कुणाला आलेले आहे. आता आपण त्याची गाडी घेऊन जाणार आहे. पेट्रोल आहे ना, पैसे नाही माझ्याकडे. नाही तर तुला 3000 देणार, त्यातलं कट करून घे ना. आताच सांगतो तुला. भूक लागले म्हणून नाश्ता करायला आलोय. भूक लागले म्हणून नाश्ता करायला आलोय. हा हा हा. स्वयं दीपक शेठ आंघोळ नाही झाली घरात? केलं ना? ऑलरेडी 2 प्लेट खाल्ल्या ते दोघाही ना ना.
फायनली वज्रेश्वरी आईच्या देवळाजवळ पोहोचलोय. आता आपण मंदिरावर पोहोचलोय. अंकलची वाट बघतो, अंकल येतात. आणि यश, आमचा यश दुसरा ब्लॉगर आहे तिकडं, त्याचा बघू दे काय झालं आज. फायनली आमची दिदी आले. कोण आहे? निंजा. हा, हा, हा. चला, आता आम्ही निघालो वसईला. नाश्ता बिष्टा झालेला आहे आमचा मस्तपैकी. जत्रा होती तर घाण बघा किती झाले. काय खाल्लं नाही? चला, वसईला जाऊन खाऊ. काला वकाला गारीन जाऊ. हा, फायनली पोचलोय. आता जातो. काय रे तुझा?
अरे सारंग, माहित आहे कुठं चाललोय? काय शेट्टी. खोल चाल पटकन.
आप्पाला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग लाईक करा. माझा पण करा लाईक, माझा दोन अकाउंट आहे.
चॅनल नाव, चॅनल नाव.
हा, यश जाधव 491. एकच पहिलाच ब्लॉग टाकलाय, दुसरा ब्लॉग शूटिंग चालू आहे आता.
कसा वाटला बसचा प्रवास सकाळीच?
8 दिवसापासून आनंद घेतला बसचा.
अरे काय धंदा आहे.
33 33 नंबर वाला, आमच्या जीवाचा जीव लगत झाला. गगन दादा यो कांदली वाला, अख्ख्या ठाण्यानं फेमस झाला.
जयेश पाटील जोरला गेलता काय 2 दिवस?
काय तब्येत?
अरे पाहुणे आले आणि पाणी बिनी द्यायचा. हा शोभला का तुला? हा? हा? हा.
याचा दुकान जर दाबावर दाबावर टाकलं ना.
कुठं?
दाबावर तर न्यायलाच होईल.
100%.
याचा दुकान जर एखाद्या दाबावर टाकलं, दाबावर टाकलं, न्यायलाच होईल. असं तर बघ कोण दे गगनला. त्याचा कला एक माणूस होता.
आंटी उभं आलाय. मित्रांनो, आपण जी गाडी आणायला चाललोय तिचा आरबी रेडी आहे बाई. त्या मॅटीन आल्यात. मम्मी बस झाला ना की नाश्ता करतो?
तुला सांगला येत होतं नको.
नाही का?
मी झाले आधी.
पुढे स्पेशल एकच बनवता येते आमच्या वहिनीला. बिचारी.
व्हिडिओ काढा माझ्या तुम्ही.
फेमस करतो ना.
नको.
मम्मी, आज गाडी येईल आपली. हा? पनीरची भाजी अगोदर पार्टी आमच्या घरात हो का?
आज अक्षय तृतीया आहे म्हणून पनीर आहे. हे तुम्हाला आणला असता काय?
नमस्कार मित्रांनो.
कशी कशी याची?
वहिनी इकडे बघ.
कोंबड्या.
काय मेकअप चालू आहे, डेंजर. अरे बापडे.
खतरनाक खतरनाक.
डेंजर. एसीच्या खाली सुकवायला लावलाय. काय सिस्टम आहे बाई.
काय
वा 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 वा.
पैसा पैसा.
वहिनीला फेमस करणार.
माध्यमातून गोरा झाला पाहिजे का सगळा.
झाला.
बघा आता असं बघा.
काही फरक नाही वाटत, थोडा पण नाही काय वाटत. फायनली आता आम्ही निघू.
पहिली गाडी पहिली जाधव परिवार.
पहिली गाडी जाधव परिवाराच्या आमच्या.
तुमच्याकडे एक आहे ना?
बटन आहे याला, बटन आहे इथं.
माहिती आहे का?
म्हणजे चालू मला लावतो चालू होतं हे.
बटन दाबून ठेवला ना का ब्लूटूथ कनेक्ट करायचा ऑप्शन होतोय.
हा.
सेल्फी लावेल, सेल्फी कनेक्ट झाले ना का चालू आहे. नाही, बटन इतकं माहिती आहे ना.
फायनली आम्ही रेडी झालोय.
अरे माझा कुठे आहे?
तुझा तो इथं.
जवळ किती भारी आहे होय.
चला, फायनली निघालो. चला दीदी, रेडी. आपल्याकडे पेढ्यांची जिम्मेदारी आहे, ती आपण पार पडू. मम्मी, सगळा असतं तिथे त्याचा हात पण एक असेल, पण आपण आपला घेऊन जाऊ. हे नवरा बायकोचा काय आहे अजून? तू बाप्पा तुला जाते. आता आपण चाललोय गाडी घ्यायला. बाकी सगळे खाली वाट बघतात आपली. हा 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 हा, हो हो हो. फायनली आम्ही निघालो. काम कोणता तरी फोन आला.
फायनल निघालो आहे गाडी घ्यायला. आता लोक निघलाय गगन हो. आणि दीपक भाई, दीपक भाई पण ब्लॉगिंग करतो, बघू शकता तुम्ही.
ओ हे आकाश कुठं म्हणतो किती आहेत?
ठीक आहे, बघू इकडं. यश जाधव 491ला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि माझा ब्लॉग बघा. आप्पाने पण टाकलं ब्लॉग, माझा ब्लॉग बघा. बघा रे, आता बंद कर आता.
फायनली आम्ही पोचलोय. जाम लोक गाडी घ्यायला आल्यान. बाबा, आल्या आल्या पाण्याची सोय आहे बापा. पाहुणेचे आमचे कोण आहे रे? वलकून नाहीत रे.
आणि छोटी पण लावायचं का हा?
हा.
बांधून ठेव त्याला.
चांगला ना त्याला. नाही, गाडीपेक्षा हार मोठा आहे. कसली?
सारंग थांब. ए, थांब, मी करतो.
मम्मी हस ना जरा.
थांब जरा, एक फोटो काढू दे.
ओ बाई, गाड्याला उभा.
मित्रांनो, फायनली गाडीमध्ये बसलोय, सेल मारलाय, चालू चाले. सगळे बाहेर फोटोशूट करतात गाडीवर. आपलं असं काहीच नाही. आणि हा जो डिजिटल लोगो आहे, याच्यावर पैसे वसूल आहेत मित्रा. अरे, फायनली आमची गाडी डन.
आमची गाडी आलेली आहे.
हा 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 हा. मनोज शेठ आणि स्वतः मनोज शेठ गाडी चालवणार आहे आज. लाईटी चालू होत ना, गाडी चावी काढली होती. काय बोलणार आहे?
पोरी बघते.
जा बसा. आणि फायनली आमची गाडी निघाली आहे. मस्त. Tata Punch coming soon. Quotation काढायला आलाय म्हणजे भावाला वार लागलं, लक्षात ठेवा सगळं. ही बघ, हीच घ्यायची आपल्याला. वाराचा पैसा कुठेतरी कापायला पाहिजे ना. चांगला सफारी परी घे, फॉर्च्युनर घे बाय. पंच बोलतो ॲडव्हेंचर. घे बाबा, घे एकदाची घे बाबा. लोकांना नंबर पण देवा ग्रुपला भेटतात डायरेक्ट. आमचा नाद नाही करत लेकाव. फायनली गाडी घरी आलेले.
हे आमचे गगन भाऊ नुसते व्हिडिओ ब्लॉग करतात.
फायनली भाऊने अख्खी टेस्टिंग केलेली आहे. भाऊ, काय वाटलं तुला? ते डोअर उघडला नाही त्याच्याबद्दल दोन. ओके, ठीक आहे. आमच्या घरात गाडी आली, सगळी जेवण झालं. हां, एवढा बाकी आहे अजून.
माझा नका काढू.
पण जी आमच्या घरातली बाई मेहनत करते ती आमची वहिनी बिचारी.
झाला तर जायचं.
झाला, ठेवू. एवढे असं बोल, एवढे बोलू मी माझे दोन शब्द संपव.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपव.
जय हिंद. पेट्रोल तर टाकला पाहिजे भावा गाडीत. हा हा हा. मित्रांनो, गाडीत पेट्रोल टाकलेलं आहे आणि आता आपण निघलेलं आहे बॅक टू हो. काय टाकी अर्धी झाले. जय श्री महाकाल. मित्रांनो, गाडीत फुल पेट्रोल आहे आपले, तर आपण कुठं पण जाऊ शकतो. मित्रांनो, फायनली घरी पोचलेले आहे. लय उन्हात फिरलो आज. आणि आजचा ब्लॉग इथे संपलेला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.